नोकरी ही दिसायला जेवढी सोपी वाटते ना तेवढी नसते बरं का. ते फक्त नोकरी करणाऱ्या नवऱ्याच्या बायकांनाच माहीत असतं, पण ते बिझनेसवाल्या नवऱ्याच्या बायकांना काही कळणार नाही. कारण जेव्हा पण नवऱ्यांच्या बदल्या होतात ना किंवा नवरे जॉब शिफ्ट करतात त्यावेळेला सगळ्यात जास्त तारंबळ त्यांच्या बायकांची होत असते. कारण जेव्हा आपण नवीन एखाद्या घरी शिफ्ट होतो त्यावेळेला तिथं जाऊन पहिल्यांदा सगळं स्वतःच क्लीन करायचं, त्यानंतर आपला नवीन संसार चालू करायचा. परत दुसरीकडे जेव्हा शिफ्ट होतो तेव्हा पण परत तेच, आपण घर सोडणार आहोत म्हणून ते स्वतः घर क्लीन करायचं. परत नवीन घरी शिफ्ट झाल्यावर तिथं आणि तोच नवीन संसार थांटायचा. तर असंच माझं पण चालूच आहे बरं का. आता मला काही काम करायचे आहेत म्हणून मुलांना खेळायला सोडलं तर त्यांनी हा माझ्यासाठी नवीन पसारा मांडून ठेवलेला आहे, जो की मी माझी कामं उरकल्यानंतर तो क्लीन करणार आहे. आणि आता जी न लागणारी भांडी आहेत ती अशा पद्धतीने मी नेहमी साफ करून अशी कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवते, जेणेकरून त्याच्यावरही धूळ बसत नाही. तर चला, अशी माझी लगबग चाललेली आहे जी आता मी संपवणार आहे इथून. तर बघूया पुढच्या प्रवासात काय होतं. तर चला, बाय बाय.